नमस्कार, अनुवाद आपला न्यूजतर्फे मी रेणुका गायकवाड.
आज चिंचवड विधानसभा राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे MSEBवरती आंदोलन घेण्यात आलं. आंदोलन घेण्यामागचं तात्पर्य असं आहे की MSEBचे अधिकारी नागरिकांशी अरेरावी करून त्यांना उलटे उत्तर देत असून तुम्ही आम्हाला रात्रीचे फोन करायचे नाही. अशा ठिकाणी लाईट गेल्यानंतरून नागरिक त्यांना फोन करत असताना ते सांगतात की तुम्ही आम्हाला फोन करायचं नाही. मला एवढंच त्यांना सांगायचं आहे की जर तुम्हाला नागरिकांशी बोलायला त्रास होत असेल तर तुम्ही ज्या अधिकारी पदावरती आहात त्याचंही तुम्हाला काहीतरी गांभीर्य असलं पाहिजे आणि तुमच्याकडनं काम जर नसेल होत तर तुम्ही त्या ठिकाणी राजीनामा देऊन एखादी खुर्ची रिकामी केली पाहिजे, जेणेकरून चांगला अधिकारी येऊन तिथं काम करेल. नव्या सांगवीमध्ये हा एक भरपूर असा भाग आहे की जिथं खूप जणांचे बिझनेस आहेत, जे राहतात लोक. आता उदाहरणार्थ की काही जण आहेत ज्यांचे आईस्क्रीम पार्लर आहेत, तर त्यांचा लाईट गेल्यामुळे 1 ते 2 लाखाचा माल हा वाया जातो आणि त्यांना फेकलं जातं. कालची घटना अशी होती की ATM मधनं एकाने 40,000 रुपये काढले, पण लाईट नसल्यामुळे त्याचे ते पैसे ATM मध्ये अडकले, कारण लाईट पूर्णपणे बंद झाली आणि ATM ही बंद झालं. तिसरी घटना अशी झाली की एक वयस्कर नागरिक आजी ते लाईट गेल्यामुळं रात्रीचं सिरियस झालं, त्यांना ॲडमिट करून डिस्चार्ज करून आजच घरी आणलं होतं आणि त्याच दिवशी रात्री लाईट गेली. अशा जर घटना वारंवार होत असतील तर आर्थिक हानी, जीवितहानी ह्याला MSEB जबाबदार राहणार का, हे त्यांनी आम्हाला सांगावं आणि हे सतत जे त्रास होतात त्यांनी त्यावरती स्पष्टीकरण देणं हे अपेक्षित आहे. मी एक युवक अध्यक्ष असल्या नात्याने अधिकाऱ्यांना हा प्रश्न करतो की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर त्यावरती काहीतरी मार्ग काढून द्यावा व एक कायमस्वरूपी तोडगा द्यावा.
माझा असाच एक मुद्दा आहे. माझा व्यवसाय आहे कृष्ण चौकामध्ये, नवी सांगवीमध्ये माझा आईस्क्रीम स्टोअर आहे. एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मी 1 ते 1.5 लाखाचा माल अक्षरशः फेकून दिला आहे, जस्ट because of electricity व्यवस्थितपणे 7 ते 8 तास नसल्यामुळे. हाच प्रश्न मी त्यांना विचारला तर ते तर उत्तर देऊ शकले नाहीत. आम्हाला त्यांनी एवढीच एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही विद्युत पुरवठा व्यवस्थितपणे चालू ठेवा, आम्हाला इथून पुढे काही त्रास होऊ नये याची दक्षता तुम्ही घ्या.
नमस्कार, मी तुषार दुधार. नवी सांगवीमध्ये मी बिझनेस करतो आईस्क्रीम पार्लरचा. पण आमचा वारंवार होणारा MSEBच्या प्रॉब्लेममुळे की कधी रात्री लाईट जाणे, मध्ये जाणे, इवन 6 6 7 7 8 लाईट न येणे, ह्याच्यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलं होतं आज. मेघराज भाऊंच्या सहकार्याने आम्ही ते इथे आज आलो होतो. त्यांना आम्ही विनंती केली, आईस्क्रीमचा बिझनेस आहे, लोक राहत आहेत, आईस्क्रीमचा बिझनेस आहे, आईस्क्रीम मेल्ट होत आहेत, हे सगळ्या तक्रारी आम्ही तिथं मांडलेल्या आहेत. MSEBने त्याची दखल घ्यावी यासाठी आम्ही अर्ज दिला. पुढच्या वेळेस जर त्यांनी व्यवस्थित आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही मोठ्या लेवलला जाऊन हे आंदोलन छेडू, कारण आम्ही खूप त्रास सहन करून करून आज इथे येऊन पोहोचलो.